21 जानेवारीला अंबाजोगाई इथं महिला मेळावा संपन्न झाला. इथल्या ज्येष्ठ नागरिक संघाने त्यात हिरिरीने भाग घेतला. कमलताई बरुळे, पल्लेवार मॅडम आणि भुसा मॅडम ह्या सगळ्यांनी खूप प्रयत्नांनी हा मेळावा आयोजित केला होता. पण ह्या मेळाव्यामध्ये बाहेरचे लोकही बरेच आले होते. मांजरसुंभा, परभणी, लातूर आणि जवळच्या खेड्यापाड्यातल्या पण महिला आल्या होत्या. ह्या सगळ्या महिलांना खरं तर त्या कुठे काम करत आहेत आणि कुठल्या संस्थेसाठी त्या काम करत आहेत हे सुद्धा समजावून सांगणं आवश्यक होतं आणि ते काम थोरात सरांनी केलं. फेस्कॉम म्हणजे Federation of Senior Citizens of Maharashtra, त्याचा शॉर्ट फॉर्म आहे फेस्कॉम. आम्ही सगळे फेस्कॉमच म्हणतो. हा फेस्कॉम महाराष्ट्राच्या पातळीवर काम करतो, राज्य पातळीवर काम करतो आणि त्यात एकूण 7000 ज्येष्ठ नागरिकांचे संघ आहेत आणि महिलांचे सुद्धा 700-800 संघ आहेत. ह्या सगळ्या संघांनी काय काम करायचं ह्याबद्दल पण ह्या अधिवेशनात चर्चा घेण्यात आली आणि आपल्या ज्येष्ठ लोकांच्या आरोग्याबद्दल काळजी कशी घ्यावी ह्याच्याबद्दलची चर्चा महिलांना ऐकवण्यात आली. खरं तर सगळ्याच दृष्टीने हा महिला चांगला संपन्न झाला, हा मेळावा चांगला संपन्न झाला असं मला वाटतं. एक तर त्यांचं आरोग्य महत्त्वाचं आहे, दुसरं त्यांनी करायची सामाजिक बांधिलकी त्याचा पण ह्याच्यात खूप उहापोह झाला आणि ज्येष्ठ महिलांची सामाजिक कर्तव्य पण त्यांना समजावून सांगण्यात आली आणि ज्येष्ठ महिलांचं स्थान पण किती मोठं आहे हे पण त्यांना सांगण्यात आलं. ह्या सगळ्या गोष्टींचा खूप फायदा होईल आणि महिला बऱ्याच गोष्टीमध्ये सजग होतील असं मला वाटतं.